गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती.
मंगलमूर्ती मोरया.
गौराई येता घरी बाप्पालाही आनंद होई. गौरी म्हणजे पार्वती, शिवशंकराची पत्नी, माहेरपणाला येते आणि आपल्याला आशीर्वाद देऊन जाते, अशी या सणामागची धारणा. आज मला खूप खास वाटतंय, कारण लग्नानंतरचा आईबाबांसोबतचा हा माझा पहिलाच गणपती आणि गौरीपूजन. गौराई आली सोन पावली, गौराई आली धनधान्याच्या पावली, गौराई आली सुखसमृद्धीच्या पावली. सण वर्षाचा आला ग सजलेल्या अंगणी, उमा पार्वती होऊन आली माहेरची पाहुणी, आली गवर आली सोन पाऊली आली. उंबरठ्यावर आईने जेव्हा माझं औक्षण केलं आणि बाबा कौतुकानं व्हिडिओ घेत होते, तेव्हा मी सुद्धा गौराईसोबत माहेरवाशिणीचा आनंद उपभोगती आहे असं मला क्षणभर वाटलं. आजचा दिवस गौरी आव्हानाचा. आपली लेक माहेरी आल्यावर आई जसं तिचं गोड कौतुक करते, तिचे लाड करते, तसं आज आपण गौरीचं थाटामाटात स्वागत करायचं, तिच्यासाठी छान छान नैवेद्य बनवायचा आणि खूप लाड करायचे. गौरी आव्हानानंतरचा मग दुसरा दिवस असतो गौरी पूजनाचा. त्या दिवशी रात्रभर साऱ्या माहेरवाशिणी खेळ खेळून सण साजरा करतात आणि मग तिसऱ्या दिवशी पुढच्या वर्षी पुन्हा ये असं सांगून क्षमा प्रार्थना करून गौरीचं विसर्जन करतात. सोन्याच्या पावलाने येणारी श्री महालक्ष्मी आपल्या कुटुंबातील सर्वांना उत्तम आरोग्य, धनधान्य, समाधान व उदंड आयुष्य देव. गौरी आगमनाच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.